महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी लाडक्या बहीण योजनेचे जे काही 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचं जाहीरनाम्यामध्ये वचन दिलेलं होतं, त्याबाबत महत्त्वाचं विधान केलेलं आहे. तसंच या व्हिडिओच्या माध्यमातून डिसेंबर महिन्याचे पैसे नोव्हेंबरमध्ये मिळतील की काय, आणि जर मिळालेच ते 1500 मिळतील की 2100 रुपये मिळतील, या बाबी क्लिअर करणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तुमच्यापर्यंत ह्या बातम्या पोहोचणे खूप गरजेचे आहे, कारण राजकारणी लोक निवडणुकीच्या अगोदर काय बोलतात आणि निवडणुकीच्या नंतर काय बोलतात हे जाणून घेणं सुद्धा जनतेसाठी खूप गरजेचं असतं. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओलाही लाईक करा. तर चला मग सुरू करूया की आदित्य तटकरे मॅडम जे की महिला व बाल विकास मंत्री आहेत, ज्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही योजना सुरू आहेत, तर त्या नेमक्या 2100 रुपयासाठी काय म्हणाल्या.
तशा पद्धतीने आम्ही घोषित केलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही आमच्या घोषणापत्रकामध्ये आम्ही 1500चे 2100 करणार सरकार आल्यानंतर हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं. त्याच्यामुळे निश्चितपणाने कुठलाही एखादा शब्द ज्या वेळेला दिला जातो त्यावेळेला तो शब्द कधीही म्हणजे खोटा ठरत नाही किंवा कधी पडत नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलं होतं 1500 देणार आणि त्यांच्या खात्यामध्ये ते मिळणार. त्यामुळे आम्ही जवळपास 5 महिन्याचे 7,500 माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट जमा झाले. तशाच पद्धतीनं आता 2100 तर आहेतच, पण त्याचबरोबर ही अधिक योजना प्रभावीपणे राबवणं आणि महिलांना आर्थिकरित्या त्या योजना आणखी सक्षमपणे राबवून त्यांना त्या ठिकाणी यशस्वी करणं याकडे आम्ही जास्ती लक्ष केंद्रित करणार आहोत.
दादा म्हणतायत पत्रकार महोदय, तुम्ही माझे सगळे भाषण बघा, मी कुठेही म्हणलेलं नाही मी 2100 करणार आहे, 1500 रुपये दिले जातील अशा पद्धतीने म्हणतायत. आर्थिक परिस्थिती, आर्थिक स्थिती आता महाराष्ट्राची सांभाळायची आहे.
<laughs> सगळ्या गोष्टी आर्थिक परिस्थिती सांभाळूनच कुठे ना कुठेतरी केल्या जातील, कारण शेवटी जी योजना आपण आणतो ती राबवली गेली पाहिजे.
केले त्यांना.
आज असंही कुठेही माता भगिनींच्या मनामध्ये शंका असता कामा नये की आता हे सत्तेमध्ये आलेले आहेत म्हणजे योजना बंद होणार आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि कायमस्वरूपी चालू राहण्याच्या दृष्टिकोनातून जी योग्य ते पावलं उचलायची असतील ते नक्कीच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून उचलले जातील.
अदिति जी, बहुत अच्छी जीत आपको मिली है, पार्टी को मिली है, लेकिन अब जिम्मेदारी भी उतनी बढ़ी कि 1500 कहा था, अब जिम्मेदारी 2100 देने की है लाडली बहनाओं को। क्या वो सारे आर्थिक गणित अब इसे देखा जाए या फाइनेंशियल डिसिप्लिन, वो पॉसिबल हो पाएगा?
जी बिल्कुल, जब इतनी बड़ी सफलता जो है वो महायुति को मिली है तो हमारी जिम्मेदारी भी बढ़ती है. आज मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे सर है, उप मुख्यमंत्री फडणवीस सर है और अजीत दादा है. हमारे सारे तीनों भी पार्टी के जो प्रदेश के जो अध्यक्ष है वो है. तो हम ज़्यादा से ज़्यादा यही प्रयास करेंगे कि हमारी जो योजनाएं हैं वो लोगों तक और पहुंचे और जिस मुद्दों पे हमने ये चुनाव लड़ा है वो डेवलपमेंट का मुद्दा था, तो आज डेवलपमेंट के मुद्दे पे जब हम ये चुनाव लड़ रहे हैं, हमारी जो स्कीम्स है वो हम लोगों तक पहुंचा रहे हैं, तो हमारी ये जिम्मेदारी बनती है कि ज़्यादा से ज़्यादा जो हमारा राज्य है वो डेवलपमेंट के इसमें ही क्षेत्र में ही ज़्यादा से ज़्यादा जाना चाहिए और हमारे यहाँ पे और ज़्यादा इंडस्ट्रियल सर्किट बढ़ना चाहिए और ये योजनाएं हैं जो अच्छे से हमें ग्राउंड लेवल तक पहुंचानी है. निश्चितपणाने महायुतीच्या सरकारने आणलेली ही योजना महिलांच्या आयुष्यामध्ये जो काही एक आनंद आम्ही त्यानिमित्ताने आणण्याचा प्रयत्न केला, त्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला.
अजित पवारांना ही खरं तर जबाबदारी दिली होती आणि ज्या पद्धतीने तुम्ही जबाबदारी पार पाडली, पुन्हा एकदा अशीच जबाबदारी पुढच्या काळात घ्याल का? कारण 1500 वरून 2100 वर जायचंय.
पक्षाचा निर्णय आहे तो.
मंत्रिपदाच्या शपथविधी कधीपर्यंत होऊ शकतो? राजभवनला उद्या शपथ होईल अशी माहिती मिळते.
आज तर काही त्याबद्दलची आमच्यासोबत तरी चर्चा नाही झाली. जो काही निर्णय ते वरिष्ठ घेतील.
रायगडमधले महायुतीचेच एक सहकारी सातत्यानं टीका करत राहतात.
मी फार काही त्याच्यावर लक्ष देत नसते. मी कधी टीकावर लक्षच देत नाही आणि मला असं वाटतं की ज्याला त्याला यश मिळालेलं असतं निवडणुकीमध्ये, त्यांनी जरा जमिनीवर पाय ठेवून काम करायचं असतं. त्याच्यामुळे लगेच आपण निवडून आलो म्हटल्यावर काही डोक्यात हवा घालून घ्यायची गरज नसते. त्यामुळे आम्ही काम करत असतो. मी पण मताधिक्याने निवडून आली याचा नम्रतेने मी स्वीकार केला, पण याचा अर्थ असा नाही होत की माझ्या समोरच्यांवर मी टीका करीन. त्यांनी लोकशाहीच्या पद्धतीनं निवडणूक लढवली आणि त्यामुळे जे काही यश मिळो अपयश मिळो, त्याच्यातून काही ज्याला अपयश मिळाले त्यांनी खचून जाण्याचं कारण नसतं. ज्याला यश मिळालेलं आहे त्यांनी डोक्यात काही हवा घालून घ्यायची नसते. कोणालाही काही कायमस्वरूपी मिळालेलं नसतं. त्याच्यामुळे त्या त्या पद्धतीनं त्यांनी राहावं अशी माझी तर त्यांना मनापासूनची खऱ्या अर्थानं विनंती राहील किंवा माझा एक त्यांना सल्ला राहील.